साईराम. हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? तर Monika vitthal या यूट्यूब चॅनलवर मी मोनिका तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते, कारण मी खूप बिझी असते. <laughs> नाही नाही, असं काही नाही, कारण मला बनवूच वाटत नाही. काय होतं काय माहीत, मला यूट्यूब चॅनलला मला व्हिडिओज टाकू वाटत नाही. पण आजपासून मी ठरवले की मी आजपासून रेग्युलर डेली ब्लॉग बनवणार आणि तुम्हाला दाखवणार माझ्या आयुष्यात काय चाललंय, सगळं सगळं दाखवणार आहे. तर बघा, आता वाजलेले आहेत 8:15 इधर और हम अभी उठे हैं. आणि आज सांगितलं आहे रेड अलर्ट पावसाचा. तर रेड अलर्टमध्ये पाऊस कसा येतो तुम्हाला दाखवते, एक मिनिट. तर हा बघा रेड अलर्टचा पाऊस किती मोठा पडतो. वा वा, गारांच्या गडगडटा असं पाऊस चालू आहे. तर बघा, रेड अलर्ट असला की असा पाऊस असतो. आणि इतर नॉर्मल दिवशी ना एवढा येणार एवढा येणार पाऊस, बापरे खूपच पाऊस येणार. आणि रेड अलर्ट दिवशी काहीच नाही, असं असतं. तर चला, आपल्याला हे अंथरूण काढायचे. बघा झोपलोय आम्ही. डॉलीला सोडून यायचं आहे क्लासला, तिचे स्कॉलरशिपचे क्लास चालू आहेत. आणि तुम्ही एक प्रश्न विचारचाल, हिच्या काही गळ्यात दिसेना. हां, टिकली आहे. तर गळ्यातलं काय झालेलं आहे, माझं सोन्याचा स्क्रू आहे ना तो, म्हणजे पाठीमागं स्क्रू असतो गळ्यातल्याला, तो एकदम लूज झालेला आहे. म्हणजे गोल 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 फिरतो, असा फिट्ट बसत नाही. त्यामुळे ते काढून ठेवलेले आहे. कारण एवढं सोनं महाग झाले, पडलं बिडलं तर काय बापरे, मला तर हीच होईल पडलं तर, म्हणून. तर चला आपण आता आवरूया, डॉलीला काहीतरी बनवू आणि डॉलीला सोडून येऊ. असल्या मोठ्या मुसळधार पावसामध्ये तिला सोडून येऊ शाळेला. तर चला ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि एक गुड न्यूज पण तुम्हाला सांगायची, ती सगळ्यात शेवटी. हे बघा, आम्हाला सकाळी उठू वाटत नाही म्हणून हे मी छोटूसं घड्याळ आणलेलं आहे. किती सुंदर आहे, फक्त 150 रुपयेचं. एवढा अलार्ममध्ये वाजतं, आवाज खूप मोठा आहे याचा. हे आम्हाला उठायला मदत करतो रोज. हा आमचा शहरातला कोंबडा आहे, कोंबडा जो आम्हाला उठवतो. बघा डॉली आलेली आहे ड्रेस बीस घालून, स्कूल युनिफॉर्म, आणि तिच्या वेण्या घालायची, शेंड्या शेंड्या. डॉली काय म्हणतो ती? डॉली काय म्हणतो ती?
सरांनी सांगितले उद्यापासून 5:30ला उठायचं वाचायला.
वाचायला तू उठणार का 5 वाजता?
हो.
उठली आणि आम्हाला पण उठवलं. हे बघा काशी आमची, मोठी काशी, मोठी काशी, मोठी काशी. <laughs> आणि ही आमची छकुली डॉली साहेब आमची.
बस बस, चला आता वेण्या बांधा.
डॉली साहेबाला गिफ्ट. तर बघा डॉलीचं चाललाय मेकअप, वेण्या घातल्या तुझ्या.
तर बाहेरचं वातावरण पूर्ण पूर्ण असं वाटतंय की पाऊस खूप येईल, पण काहीच पाऊस येणार नाही. मला माहिती आहे, रेड अलर्ट दिवशी पाऊस येतच नाही काय. तर बघा, लाईट गेली होती म्हणून हे पाणी मी गॅसवर तापाय ठेवत होते, कारण गिझर बंद होईल म्हणून. चला, आता हे पाणी ओतून नाही देत, आपण झाडांना घालू आपल्या. तर बघा, किती छान मी झाडं लावलेली आणि इथं घरटं केलंय चिमण्यांनी गॅलरीमध्ये. बघा, गवत आणून टाकतात रोज चिमण्या. आणि छान छान अशी झाडं मी लावलेली आहेत. तर त्यांना पाणी घालू थोडं थोडं. पाणी वेस्ट नाही करायचं. आणि हा माझा मनी प्लांट, मनी प्लांट दाखव, असं सजवलाय सगळं. तर डॉली आमची पूर्णपणे तयार झालेली आहे आणि तिला क्लासला सोडूय.
अर्धी तयार झाली ती अर्धी तयार.
चलो भागो.
आयुष्यात ती कवा पूर्ण तयार होऊ शकते?
भागो, चलो.
मम्मी, मोबाईल इथं ठेवून जाते का कागदच नाही.
तर चला, बघा, पाऊस अजून चालू झाला. बापरे. इकडे इथं पाऊस नाही. पाऊस बघा, पाऊस, पाऊस बघा, पाऊस. हाय युट्यूब फॅमिली, तर बघा, डॉलीला सोडून आली मी. बघा किती भिजली मी.
सावन ने आज तो मुझको भिगो दिया, हाय मेरी लाज ने.
एवढा पाऊस जास्त म्हणजे त्या छत्रीमुळे भिजली मी यार, छत्रीमुळे भिजून आली. थंडी वाजते आणि बाहेर पाऊस एवढा जोरात चाललायचं. रेड अलर्टचा काहीतरी फायदा झाला, खरंच पाऊस आहे. आणि बघा, मी माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे, ब्लॅक टी. मी मला गिझर चालू करून गेली होती आंघोळ करायची म्हणून. आणि मी तिला इथून गॅलरीतून आलेली दिसली रोडनी, ती स्वतः आंघोळीला जाऊन पळाली लगेच. अशी करते अहो आमची ती चॅप्टर आहे आराध्या. आणि मग मी तशीच आता मला वाजायला लागली थंडी, म्हणजे मी आता ठरवलं की मी आता मस्तपैकी चहा पिणार आणि मगच जाणार आंघोळीला. तर बघा, आमची आराध्या आली आंघोळ करून आणि हा आहे तिचा शाळेचा युनिफॉर्म. बघा किती शायनिंग करते, शायनिंग करते बघा की दात पडकी बघा की तो का काय शायनिंग करते. केसांचा बाय कट कसा मारलाय, काय शायनर झाली शायनर.
मम्मी, बघ की गं, असं बोलायचं.
तर चला आरूच्या वेण्या घालून ऐ, अरे यार, चला आरूच्या वेण्या घालू, तिला दोन शिंग बांधू, शिंग म्हशीसारखी. कशी डान्स चाललाय बघा. तर बघा माराची शिंग बांधून झालेली आहेत, मीन्स शेंड्या बांधून झालेले शेंड्या. आणि नट्टापट्टा चालू आहे, नट्टापट्टा नट्टापट्टा नट्टापट्टा. एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मनामध्ये भरली होती. तिचे गोरे गोरे गोल, अगो तिचे काले काले बाल.
एक पोरगी संध्याकाळी नाक्यावरती पाहिली होती, नाक्यावरती पाहिली होती, मनामध्ये भरली होती.
तर बघा आलूचा चालला इथं नाश्ता, चपाती, भाजी. भाजी बनवली मटकी आणि बटाटा मिक्स, मोडाची मटकी. अरुणा टिफिन बॅग भरली, डॉलीची टिफिन बॅग ए बी लेके जाऊ. तर आराध्या चालली, तिचे पप्पा आले.
ओ मम्मा, आधार कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स.
नाही आता काढायला वेळ, उद्या घेऊन जा.
300 रुपये दे की.
तिचा दाखला दुसऱ्या शाळेत केलाय ना, तर त्या दाखल्याचे 300 रुपये. ए लेके जा, पैसा है पैसा. तो चलो जाऊ. आली मैत्रीण, मैत्रणी आली मैत्रणी. तो देखिए गाईज, सगळं आता आंघोळ बिंघोळ झाली सगळी, पोरं गेली शाळेत, म्हणजे पोरं शाळेत जायच्या आधीच आंघोळ केली. मला व्हिडिओ नाही बनवता येत, कारण घरात सकाळची एवढी गडबड असते ना, ती कॅमेरा घेऊन असं चपात्या लाटताना किंवा भाजी फोडणी घालताना असं काय दाखवताच येत नाही, एवढी गडबड असते सकाळी. आणि डॉलीला वेगळ्या टायमिंगला सोडायचं, आरूला वेगळ्या टायमिंगला सोडायचं, त्यामुळं सगळं काहीच करता येत नाही. तर बघा आमचे साहेब आलेले आहेत कामावरून, आलेले पैसे चालू द्या 500 हजार.
द्यायचे तुम्हाला, द्यायचे शेठ.
द्या ना मग सगळाच बंडल आहे असा.
हा, द्यायचे.
आणि घेऊन आले तांडी, काय ना काहीतरी कामाला लावतात मला. आणि हा बघा साप, ओ कैसा है हमारा ऐसा.
हा. एक, दोन, तीन.
डॉलीला आमच्या लय आवड असं वेगवेगळे प्राणी घ्यायचे. सापच घेऊन आली, ती तिकडं मंकी घेऊन आली.
हे धरा शेठ. 2000 बिशी.
बिशीचे 2000 दिलेले आहेत. मला वाटलं मला खर्चाय देत आहेत.
घे, तुलाच खर्च आहे. आणि बिशीला परत भर.
ये लो.
तर चला, 2000 भेटले आपल्याला, जाऊ शॉपिंगला. <laughs> तोंड बघा, तोंड कसं होतंय लगेच. आ कसं होतंय तोंड.
हे गिझर चालू करा.
काय झालं आता? सगळं आवरलं बिवरलं, तर सगळं काम बिम आवरलं. आता म्हणलं जरा आराम करावं, टीव्ही बी बघा. तर आधी घेऊन आणली. ह्या अंड्यांचं काहीतरी बनलंय. त्याआधी पेनाव मुझे.
पेन आएंगे.
<laughs> अहो, नीट घाला.
ये तो डायसन पेन का, पेन का डायसन.
आ कसे काय घातलं पाहिजे गळ्यातल्या नाही, गळा बुंडा बुंडा दिसतो बुंडा. जावा आंघोळ करा. काय बनवायचंय? यात एवढं मोठं घालायची सवय नाही आपल्याला.
भाजी काय केली?
तो चलिए हम बनाते कुछ अंडे का ऑमलेट. ऑमलेट बनवू.
ये लो तुमको 5 रुपए खेलने के लिए.
बस.
ये क्या है?
तर बघा, छत्री बाहेर वाळत घातलेली छत्री घेऊन आले येताना. तर बघा काय एवढं छान मी किचन आवरलंय, भांडी बिंडी घासून सगळं एकदम क्लीन करून ठेवलंय. आणि आता हे अजून आले अंडे घेऊन, अजून परत पसारा करणार. तर चला आता बनवूया आपण मस्तपैकी ऑमलेट, अंड्याची ऑमलेट बनवूया. तर बघा मस्तपैकी ऑमलेट बनलेलं आहे आपलं. तर चला जेवण करूया आपण, भूक लागली आता. किती 1:30 वाजाय आले. ऑमलेट बनवून घेतलंय. आणि हे बघा सोप्या बसले जेवण.
कुछ ना कुछ जरूर छिपा रहे हैं लोग।
तर मी खाली जेवणार आहे. खाली कसं टाकलंय.
आपने अमीषा के वाईटी से कोई कांटेक्ट?
आणि हे आमचा फेवरेट शो क्राईम पेट्रोल.
नहीं सर, लेकिन जो फोन हमें मिला उसकी जांच कर रहे हैं।
तर बघा, अरे टीव्हीचा आवाज कमी करू. तर बघा फ्रेंड्स, मस्तपैकी जेवण झालं, सोप खाल्ली.
आणि हो का, लगेचच जेवण झालं की 5 मिनटं बसायचं फक्त 5, आणि लगेच झोपायचं. असं लगेच असा बिछाना टाकायचा, असा बरमुडा घालायचा, नाईट ड्रेस, बनियन घालायचं, बरमुंडा घालायचा, अंगावर घ्यायचं आणि झोपायचं. बाहेर असा धबधब धबधब पाऊस कोसळतोय, थोडा थोडा रिमझिम रिमझिम. बघा बघा कसं अंगावर घेऊन झोपायचं. तर चला आपण बघू जरा TV, नाहीतर रील्स बनवू मस्त. तर करू आराम. आता भेटू डायरेक्ट 5 वाजता आरुडवाली शाळेतून आल्यानंतर. चला फ्रेंड्स, आराम करून झाला दुपारी, TV बघून सगळं बघून सगळं करून झालं. आता हे झोपलेले आहेत. तर आरुडवालीला आणायचं टायमिंग झालेलं आहे शाळेतून, तर आपण जाणार आहे शाळेतून आणायला आरुडवालीला. तर चला शाळेतून घेऊन येऊ. आवरून आल्या मग तोंड हातपाय वगैरे धुवून मग चहा वगैरे करायचा, नाश्ता पोरांना द्यायचा. तर जाऊया चला. तर चला जाऊया आणायला. यांना कोंडून आली. आरो आली बघा, आरोला घेतला, आता डॉलीला घेऊन जाऊया.
नाही नाही येतं का नाही?
आली आली बसली. तर बघा डॉली आलेली आहे काय. आरो डॉली खात्यात पाणीपुरी. हा, खाऊन झालं. कशी होती पाणीपुरी डॉली साहेबा? कशी होती पाणीपुरी? पाणी पैकी चप कसा लावलाय बघा का बघ डोळ्याच्या पुढं. एवढा चांगला हेअर कट केलाय असा असा पुढं. हे मेरी फ्रेंड शशी और हम लोग आ गए पार्किंग में. हे आम्ही आलो बघा पार्किंग मध्ये. आणि ही शगुन यांची फ्रेंड आणि शगुनची मम्मी ही शशी. बघा आम्ही आलो आता मस्त. चला आता घरी जाऊ.
चलो.
हे बघा आले आला फ्रेंड्स जमा झाले.
तुमचं फुल फुटलं का?
चला पटपट तोंडात पाय धुवून घ्या. वाजले 5:15. पप्पा अजून झोपलेत आमचे.
तर बघा आता मी गाणं, <laughs> तर गाईज मी आता गाणं म्हणणार आहे आणि डॉली डान्स करणार आहे त्याच्यावर. चल डॉली, शाना बाळ माझं, गोंडस लेकरू माझं लय छान आहे.
छी छी
चल मी गाणं म्हणणार, डॉली डान्स करणार.
छी.
चला चल डॉली कर, उठ.
नाही. नाही.
मग जा तोंडात पाय धुवून ये, जा जा पोरा.
मग बंद कर व्हिडिओ.
तू तोंडात पाय धुवून ये.
पहिला व्हिडिओ बंद कर.
तू तोंडात पाय धुवून ये.
व्हिडिओ बंद कर.
कोणतं गाणं म्हणून सांग म्हणते मी.
नको काय कोणतं गाणं.
तुला कोणतं गाणं आवडतं?
आमचा मॉनिटाईज चॅनल झालाय.
झुकेगा नाही सांग.
आमचा मॉनिटाईज चॅनल झालाय.
हा, म्हणून मग तू डान्स कर ह्या गोष्टीवर एक.
नाही, आम्ही खाल्ली पाणीपुरी बस 100 रुपयाची.
चल, पाणीपुरीची पार्टी दिली डॉलीला मी. चॅनल मॉनिटाईज झाला म्हणून.
आता कॅडबरीची द्यायची.
नाही.
ती पण 100 वाली.
नाही नाही, पाणीपुरी खाली ना बस.
नाही द्यायला लागणार काही लगेच नाटक आहे.
<laughs> गपना डॉली, चल डान्स कर चल. डॉल, आमची डॉल आहे बघा, ही डॉल, डॉल आहे बघा, डॉल
मम्मा चुपच ना.
डॉल. आमची मोठी दीदी आली, दीदी आली.
दादा येतो दादा.
लागली आता भांडणं. खूप बहुत बड़ा झगड़ा होने वाला है गाइस. तो देखिए आप देखते रहे Monika vlog, Monika Vitthal vlog. बहुत बड़ा झगड़ा होने वाला है दोनों बहनों में, क्योंकि कारण की डॉली म्हणलेली आहे दादा, दीदी म्हणायचं ते दादा म्हणलेली आहे, म्हणून आता खूप मोठा झगडा होणार आहे. दीदी आता रुसलेली आहे. आई, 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 अरे अरे, ओ नो ओ नो, ए मस्ती नाही करायची डॉली. आरू आरू, पप्पाला उठवू का मग? बघा माणसं म्हण, तुम्ही लोक म्हणा झालं चांगलं सत्यानाश. तुम्ही म्हणणार आई व्हिडिओ काढतीन, पुरी भांडणं करतात. बघा हे का तसंच होणार सेम. आता पप्पाला हा व्हिडिओ दाखवायचा.
का काढली माझी केस? तू का काढली माझी केस?
आता बघ की
बस कर व्हिडिओ.
बघा कशी म्हणते.
रोज पण
<laughs> झोप झाली बघा. आता आवरून जाणार फिरायला.
फिरायचं.
डॉलीला कामाला लावलेलं आहे.
घडी मारून ठेवायची सरळ सरळ खाली लावून काढला नाही.
आणि तर आज आमची क्लासला जाणार नाहीये. बघा काय करत बसली बाहुली.
क्लास बुडवती.
तू नाही का ग बुडवत, दुसऱ्याला बुडती.
बघा किती शायनिंग कर.
ते सर परत आहे ना बोलले, कुठले 2-3 लाख रुपये, मी तुला काय देणार नव्हतो, तू मी का बोललो तुला 2-3 लाख रुपये देणार. मग आहे ना, मग ते सर खूप रडले, खूप रडले, परत गेले त्यांच्याकडे.
बघा आमच्या घरी कोण आले, क्यूट बाळ आले, क्यूट बाळ कसं खाते चॉकलेट, क्यूट बाळ. तर बघा काय घेऊन आलेत बघा, जाळ्या काढायचं. नवीन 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 घेऊन आलेत म्हणून आता नवीन नवीन तेवढं ते आहे. इथून पुढं ते कुठं जाऊन पडेल कोपऱ्यात आणि माझ्या नावानं परत घरात शिमगा होईल की जाळ्या काढल्या नाही. इथं जाळी दिसती, मी ती एवढं मोठं जाळी काढायचं घेऊन आले तरी तू काढल्या नाही.
ये काय है? क्या है?
आज पहिल्या पहिल्यांदा नवीन आणलंय म्हणून हे चाललंय काढायचं, परत मलाच काढायचं आहे वर्षानुवर्ष.
हो, ये देख.
तर चला काय, आरडोले गेले क्लासला, आपल्याला संध्याकाळचं जेवण बनवायचं आहे. चहा बी पेलो आम्ही आणि चला जेवण बनवू. इथं मी घातलाय भात. तर संध्याकाळच्या जेवणाची तयारी करू. बाजरीची भाकरी त्यांच्यासाठी, ज्वारीची भाकरी माझ्यासाठी आणि आरोडाली चपाती आहेत. तर चला भाजी बनवू, भाकरी बनवू.
काय करतात मॅडम? भाकरी करतात. काय करतात मॅडम?
दिसतंय ना पप्पा?
भाकरी चाललीत का?
यस.
हो.
ज्वारीची भाकरी माझ्यासाठी, बाजरीची भाकरी तुमच्यासाठी आणि हा चाकू तुमच्यासाठी.
अजून काय केलंय? हा.
काय बोलला तर डायरेक्ट.
गॅस चालला इकडं वाया, ती बघा. हा, टाकली भाकरी बघा, भाकरी टाकलेली.
गॅस नाही व्हाया. असेच असते ना आमच्याकडे मोठ्या मोठ्या भाकरी.
हा, टाकलं पाणी त्याच्यात.
ऐका मध्ये मला खूप छान भाकरी जमतात बरं का.
खूप छान येतात भाकरी.
आता डाळी तडका मारायचा, भांडे घासून घ्यायचे आणि जेवायचं.
जेवायचं.
ओके.
ओके.
आणि या डाळीचा छान असा तडका मारायचा आहे पातेल्यामध्ये. आणि आरूला भूक लागलेली, आरूनं भातावरच भागवलं. ही एवढी सगळी भांडी पडलेली आहेत आता घासायची. आणि आता ही भांडी घासून घेऊ. बघा इथे किती भांडी पडली. एवढी भांडी आपण घासून घेऊ आणि मग जेवायला बसू. तर फ्रेंड्स बघा जेवतोय आम्ही, तर या जेवायला.
धर, घ्यायचे का तुला?
तर बघा आराध्य जेव, ते पण बसलोय आम्ही सगळे जेवायला.
सांग मला मामा.
तर या जेवायला, मस्तपैकी जेवण करूया आपण. तर बघा फ्रेंड्स, जेवण वगैरे झालं आमचं मस्तपैकी. तर आता झाली रात्र, वाजले 10 आणि इकडं लागलेली आहे देवमाणूस सिरियल, आवडती सगळ्यांची.
आणि बिछाना बिछाना टाकून झालाय. डॉली बघा कशी बसली घरात. आणि इकडं बिछाना बिछाना टाकून झालेला आहे. आवाज कमी करा. तर चला, माझा हा vlog तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
Bye.
Bye. Okay, good night.